मित्रांनो नमस्कार, मी मुंबई Police kavi सर्जेराव पुंगळे Police kavi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे मी. गोष्ट लक्षपूर्वक ऐका. एक साधू महाराज आणि त्यांचे शिष्य प्रवासाला निघाले. प्रवासाला निघाल्यानंतर जात असताना त्यांना सायंकाळ झाली आणि आत्ता जंगलामधून प्रवेश केला तर वाघ, जंगली हिंस्र श्वापद आपल्याला खाऊन टाकतील किंवा प्रॉब्लेम निर्माण होतील. म्हणून महाराज आपल्या शिष्याला सांगतात की आपल्याला कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. तर जंगलाच्या प्रवेश होण्या अगोदर एक झोपडी त्यांना दिसते आणि त्या झोपडीकडे ते जातात दोघे. आणि त्या ठिकाणी जो व्यक्ती असतो त्याला सांगतात की आम्हाला या जंगलाच्या पलीकडे जायचं आहे, परंतु आजची रात्र आम्हाला इथं थोडा तुम्ही सहारा द्या. तर ते शेतकरी असतात, तर ठीक आहे बोलतात, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही राहू शकता. आणि मग रात्री तो शेतकरी ह्या साधू महाराजाच्या आणि त्या शिष्याच्या जेवण्या खावण्याची सगळी सोय करतो, त्यांना बिछाना वगैरे टाकून देतो आणि निवांत गप्पा मारत बसतात ते. रात्रीचे 12, 1, 2 वाजतात, 3 वाजतात आणि 3 वाजता साधू महाराज उठतात आणि आपल्या शिष्याला सांगतात, चल आपल्याला पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. तर शिष्य म्हणतो की महाराज आता 3 वाजलेत आणि आता जरी आपण जंगलामध्ये एंट्री केली तरी आपल्याला धोकाच आहे, त्यामुळे आपण सकाळी गेलं तर काय हरकत आहे. महाराज म्हणतात नाही, माझा आदेश आहे, आपल्याला आत्ताच जायचं आहे. शिष्याचा नाविलाज असतो. मग महाराज आणि शिष्य त्या झोपडीच्या बाहेर पडतात. ही कानोकान खबर त्या शेतकऱ्याला नसते. बाहेर आल्याच्या नंतर शेतकऱ्याची एक म्हस बांधलेली असते, म्हसड. आणि त्यावेळी साधू महाराज आपल्या शिष्याला सांगतात की ही म्हसड आपल्यासोबत घे. शिष्य थोडा विचारात पडतो की त्या शेतकऱ्यानं आपल्याला रात्री जेवायला दिलं, झोपायला दिलं, व्यवस्थित आपल्याशी बोलला आणि त्याची मसड महाराज आता चोरून घ्यायला सांगतात, हे काय बरोबर नाही. तर त्याचा तो बोलतो महाराज हे काय बरोबर नाही आहे. पण महाराज बोलतात माझा आदेश आहे, तू ती मसड घे. शिष्याचा नाविलाज, मसड घेतो आणि मग ते तिघे जंगलातून जातात. आणि जसं जंगल समाप्त होतं तसं त्यांना पहिला व्यक्ती दिसतो महाराजांना आणि महाराज सांगतात की ही मसड ह्या व्यक्तीला देऊन टाक. आता शिष्य विचार करतो की त्या ठिकाणाहून चोरायची होती आणि ह्या व्यक्तीला द्यायचीच होती, तर ती मसड आणलीच कशाला, बरोबर की नाही? आणि सहजासहजी प्रश्न आहे तो. पण शिष्याचा नाविलाज असतो, महाराजाच्या आज्ञेपुढे शिष्याचं काय चालत नाही आणि शिष्य ती मसड त्या व्यक्तीला देऊन टाकतो. तसंच त्यांचा प्रवास पुढे चालू होतो. प्रवास पुढे चालू झाल्याच्या नंतर एका गावामध्ये ते स्थिरावतात. त्या ठिकाणी मठाची स्थापना करतात.
आणि भरपूर वर्षे त्यात निघून जातात. शिष्याच्या मनामध्ये एकच खंत असते की आपण प्रवास करताना येताना आपण त्या शेतकऱ्याची मसड चोरली आणि कुठल्या तरी एका व्यक्तीला देऊन टाकली, त्या शेतकऱ्याचं आपण नुकसान केलंय. परंतु महाराजांच्या इच्छेपुढे त्याचं काही चालत नाही, त्यामुळं तो शांतच असतो. अनेक वर्ष जातात. त्या ठिकाणी महाराजांचा मठ स्थापन होतो, महाराज मठाधीश होतात आणि खूप अशी संपत्ती त्यांच्याकडे जमा होते. आणि एक दिवस महाराज मरून जातात. मरून गेल्याच्या नंतर सर्व अधिकारही त्या शिष्याला प्राप्त होतात. आणि त्यानंतर मग तो शिष्य विसरलेला नसतो. तो विचार करतो की आपण त्या शेतकऱ्याची म्हैस चोरून आणली होती, त्याचं नुकसान केलं होतं, आता आपल्याला ती नुकसान भरपाई करायची वेळ आली आहे. मग तो शेतकरी स्वतःच्या गाडीमध्ये बसतो, सॉरी, तो शिष्य त्या गाडीमध्ये बसून रिटर्न प्रवासाला त्या शेतकऱ्याच्या तिकडे येतो. या वेळामध्ये 3, 4, 10, 10 वर्षे निघून गेलेली असतात. तर मग त्या ठिकाणी येतो तो शिष्य आणि पाहतो तर त्याला तिथे झोपडी दिसत नाही. झोपडीऐवजी त्या ठिकाणी एक बंगला असतो. तर म्हणतो की ठीक आहे, विचारूया आपण. मग तो जातो आणि त्या बंगल्यामध्ये जाऊन विचारतो की इथे एक शेतकरी राहत होते आणि मला त्यांना भेटायचं होतं, ते कुठे आहेत, त्यांची झोपडी वगैरे कुठे गेली? तर ती लेडीज बोलते की इथे आम्ही राहत होतो. तो लागलीच तो शेतकरी समोर येतो आणि शेतकरी म्हणतो, का महाराज, काय पाहिजे आपल्याला? तर महाराज सांगतात, 10 वर्षापूर्वी आम्ही एक जणाची या ठिकाणी एक झोपडी होती, तिथून आम्ही एक मसड चोरून नेली होती आणि मग ते आता परतफेड करण्यासाठी मी आलेलो आहे. तर महाराजला तो शेतकरी लागलीच त्या महाराजाच्या पाया पडतो आणि म्हणतो, महाराज, आपले उपकार झाले, आपण खूप मोठे योगी आहात आणि तुमच्यामुळेच आज मी तोच शेतकरी आहे ज्याच्या इथं तुम्ही आश्रय घेतला होता आणि मी तो शेतकरी आहे ज्याचं आपल्यामुळेच भलं झालंय. तर महाराज विचारात पडतात की आपण शेतकऱ्याची म्हस चोरून नेली आणि याच्यात त्याचं काय भलं झालं? तर मग म्हणतात, कसं काय झालं ते? तर शेतकरी सांगतो की माझी ती तुम्ही म्हस नेलेली ती दर दिवस सकाळी 8 लिटर आणि रात्री 8 लिटर असं दूध द्यायची. दोन्ही वेळाचं दूध मी बाजारात नेऊन विकायचो. माझा घर संसाराला लागणाऱ्या रकमा मला यायच्या आणि मी खुश होतो. आता माझी शेती होती याचं मला भान नव्हतं, परंतु ज्या दिवशी तुम्ही माझी म्हस चोरून नेली त्या दिवशी मला दुसरा पर्याय नव्हता माझ्याकडे कमाईचा, म्हणून मी ते शेतीकडे वळालो. शेतीला मी काय केलं, फुलवलं. नंतर मी बोर घेतला, पाणी झालं, फळबाग केली. आता हे जे मी घर बांधलंय ते फळं, बगीच्यातले फळं बाहेर देशात देखील जातात आणि त्यामधून मला खूप काही इन्कम होतोय आणि यामधूनच मी खूप श्रीमंत झालो आहे. हे आपलेच उपकार म्हणावे लागतील.
महाराजांना आश्चर्य वाटतं या गोष्टीचं, परंतु ही गोष्ट खरी असते. मित्रांनो, आपल्या बाबतीत अशाच गोष्टी असतात. आपल्याला एखादं जगण्याचं साधन मिळालं की आपण चौफेर नजरेनं बाजूला पाहत नाही. म्हणजे moral of the story, never depend on single income. मित्रांनो, आपल्या एका इन्कम सोर्सवर कधीही अवलंबून राहू नका. जीवनामध्ये असे अनेक प्रसंग येतात की ज्यामध्ये जीवन जगणं कठीण होतं, त्यावेळी आपल्याला पैशाची गरज असते. मित्रांनो, आपल्याला एकच सांगेल की आपण जीवन जगत असताना जन्म आणि मृत्यू या दोन्हीमधलं अंतर म्हणजे जीवन, आणि जीवन जगण्यासाठी उपयोगी असतो तो पैसा. तर पैसे कमवण्याचं साधन आपण उपलब्ध केले पाहिजे. एक, दोन, तीन, चार असे छोटे मोठे छोटे मोठे व्यवसाय आपण सुरू केले पाहिजे. तर मित्रांनो, सकारात्मक विचारासाठी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.